बातमी आहे अर्थातच रणधुमाळी संदर्भातली, मात्र शिवसेनेच्या गोटातली. बंडखोरीनंतर अपक्ष म्हणून निवडणूक लढणाऱ्या सहानुभूती मिळू नये म्हणून शिवसेनेनं Mumbai तील सव्वीस शिवसैनिकांची हकालपट्टी केली आहे. यात प्रभादेवीतून अपक्ष लढणारे महेश सावंत, घाटकोपरचे माजी विभाग प्रमुख सुधीर मोरे, दशरथ शिर्के, माजी नगरसेविका शुभांगी शिर्के यांचा समावेश झालाय. कारवाई झालेल्या सव्वीस जणांपैकी सहा ते सात जण शिवसेनेसाठी त्या त्या प्रभागात महत्त्वाचे पदाधिकारी होते. भारती सहस्त्रबुद्धे आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भारती, एक मोठी कारवाई केली शिवसेनेनं.
अर्थातच निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी या सगळ्या बंडखोरांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेले होते. मोठ्या प्रमाणात शिवसेनेत बंडखोरी झालेली दिसली होती आणि आता परवा अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत शिवसेनेच्या नेत्यांकडनं या सगळ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला जात होता. यांनी अर्ज मागे घ्यावे यासाठी प्रयत्न होत होते सेनेकडनं, मात्र त्यानंतरही ज्या शिवसैनिकांनी अर्ज मागे घेतले नाही त्यांच्यावर ही कारवाई केली गेलेली आहे आणि त्यातनं एक मेसेज दिला गेला आहे की तुम्ही कितीही मोठे पदाधिकारी असले तरी तुमच्यावर कारवाई होईल आणि म्हणूनच महेश सावंत, सुधीर मोरे सारख्या विभाग प्रमुखांवर कारवाई झालेली आहे.
भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.